Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता सहावीच्या वर्गात मी सौ यू एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर मागील दोन तासाला आपण काय बघितलं तर आपली सुरक्षा आणि आपले उपाय. आपण कोणकोणत्या गोष्टींपासून आप स्वतःला सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी कोणते उपाय करावे लागतील हे आप ही आपण माहिती घेत आहोत बघा. हां, मग त्यासाठी बघा आग लागण्याची कारणं आपण बघितली की बाबा विजेपासून आपल्याला धोका होऊ शकतो. विजेची उपकरणं आपण व्यवस्थित हाताळली पाहिजेत. त्याचबरोबर आपण काय केलं पाहिजे, जे आपण गॅस वगैरे घरी वापरतो ही उपकरणं ही आपण काळजीपूर्वक वापरली पाहिजेत. इथंपर्यंत आपण बघितलं होतं. आता त्याचा पुढील भाग बघा. अग्निशमन सेवा. अग्नी म्हणजे काय? आग. शमन म्हणजे शांत करणारी, म्हणजेच आग विझवणारी सेवा. हां, ठीक आहे. बघा, आग लागणे, अग्निशमन सेवा. कोठेही आग लागली तर लाल रंगाची गाडी जोरजोरात घंटा वाजवत आगीच्या ठिकाणी येते. त्यातील कर्मचारी पाण्याच्या मोठमोठ्या नळकांड्या घेऊन आग आटोक्यात आणतात, आग विझवतात. या दलातील कर्मचाऱ्यांच्या हालचा हालचाली खूप वेगाने व शिस्तबद्ध असतात. आग विझवण्याचे हे प्रात्यक्षिक बघण्यासारखे असते. तुम्ही बघितलंय अग्निशमन दलाची गाडी अशी लाल असते, तो टँकर घंटी वाजवत येते ज्याला आग लागलेली असते. आणि जे कर्मचारी असतात म्हणजे काम करणारे, त्यांचं काम इतकं शिस्तबद्ध असतं, अजिबात ते एकमेकाचा गोंधळ करून घेत नाहीत. अगदी व्यवस्थितरित्या ते आपलं काम करत असतात. पुढे बघा, आग लागणे, घर पडणे, झाड पडणे, मोठा अपघात होणे अशा आपत्कालीन परिस्थितीतून आपल्याला बाहेर काढण्याचे काम अग्निशमन दल करते. फक्त आगच लावल्या अग्निशमन दल येतं असं नाही, घर पडलंय त्या ठिकाणी किंवा एखादं मोठं झाड पडले रस्त्याला आडवं पडलेलं असतं बघा, हां, त्याला अग्निशमन दलाचेच कर्मचारी आपण बोलवतो. त्याचबरोबर एखादा मोठा ज्याला अपघात झालेला असतो, तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की एखादा मोठा अपघात झाला असेल रस्त्याला तर काय होतं बघा, अशा परिस्थितीतून आपत्कालीन म्हणजे काय, अचानक एखादा प्रसंग ओढवतो त्याला आपण अग्निशमन दल दलाच्या कर्मचाऱ्यांना बोलवतो. तर या दलाला पाचारण करण्यासाठी एकशे एक या करमुक्त दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधतात व आपत्कालीन घटना घडलेल्या ठिकाणचा पत्ता व थोडक्यात तपशील देतात. तर पाचारण करणे, पाचारण करणे म्हणजे काय, बोलवून घेणे.
जर आपल्याला अग्निशमन दलाला बोलवायचं असेल तर आपण काय करावं लागतं, आपल्याला एकशे एक हा क्रमांक, दूरध्वनी क्रमांक आपल्याला डायल करावा लागतो. आणि करमुक्त आहे. करमुक्त म्हणजे काय, याचं कोणतंही बिल आपल्याला येत नाही. आणि त्यावेळेला मग फोनवर आपल्याला ही कोणती घटना घडलेली आहे, आग लागलेली आहे, अपघात झालेला आहे की झाड पडलेलं आहे, घर पडलेलं आहे, ह्या कोणती घटना घडलेली आहे याची थोडक्यात माहिती त्या अग्निशमन दलाला द्यावी लागते आणि आपला पत्ता सांगावा लागतो. अग्निशमन दल घटनास्थळी तात्काळ पोहोचते. तात्काळ म्हणजे काय, अगदी जलद. आपल्याला मदत करण्यासाठी आलेल्या या दलास आपण सहकार्य केले पाहिजे. ते ते देत असलेल्या सूचनांनुसार वागले पाहिजे. त्यांच्या कामात व्यत्यय येणार नाही असे आवर्जून पाहिले पाहिजे, कारण अग्निशमन दल आपले मित्र आहेत. तर आपण काय केलं पाहिजे बघा, ज्याला एखादी अशी घटना घडते त्याला आपण काय करतो, बघे बघ्याची भूमिका आपली असते, आपण बघण्यासाठी पुढं पुढं जात असतो आणि मग त्यामुळं काय होतं की त्या येणाऱ्या लोकांना आपल्यामुळं अडचण निर्माण होते. तर आपण काय केलं पाहिजे, तर आपल्यामुळं त्या लोकांना अडचण होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि आपण शक्य तेवढी त्यांना मदत केली पाहिजे. तर अग्निशमन दल हे काय आपले मित्र आहेत, कारण ते आपत्कालीन ज्याला आपल्याला संकट येतं त्याला ते नेहमी आपल्याला काय असतात, उपलब्ध असतात. त्याचबरोबर बघा तुम्हाला इथं खाली एक उतारा दिलेला आहे, हं? आणि काय सांगितलेलं आहे, खालील उतारा वाचा, विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहा. विरामचिन्ह म्हणजे काय, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, अव अवतरण चिन्ह, ही जी आपण चिन्ह देतो त्या चिन्हांना विरामचिन्ह असं म्हणतात. तर हा या उताराचं निरीक्षण केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की या ठिकाणी कोणतंही चिन्ह दिलेलं नाही. तर हा उतारा मी वाचून दाखवते, ऐका काळजीपूर्वक. शाळा सुरू होऊन चार दिवस लोटले. अभ्यासक्रम शिकवायला सुरू करण्याअगोदर भगत सर वर्गातील मुलांना स्वच्छतेचे नियम शाळेत नियम स्वच्छतेचे नियमित शाळेत येण्याचे अभ्यासाचे महत्त्व सांगत होते. मागील बाकावर बसलेल्या मुलांची चुळबुळ सुरू झाली तेव्हा सरांनी विचारले, शंकर काय चालले तुमचे? मागे शंकर उठून उभा राहिला व म्हणाला, सर बाहेरून कसली तरी दुर्गंधी येते. वर्गातील बोलका व अतिउत्साही विशाल लगेच खिडकीच्या बाहेर डोकावून पाहत म्हणाला, काही नाही हो सर, बाहेर नाला साफ करणारे आले आहेत. नाला म्हणजे आपण गटार म्हणतो, त्याचा वास येतोय येतोय. वर्गातील अनेकांनी नाकं दाबून धरली. काहींच्या तोंडातून शी असे शब्द बाहेर पडले. भगत सर आत्ताच स्वच्छतेचे महत्त्व सांगत होते व मुलांच्या अशा प्रतिक्रिया पाहून त्यांना वाईट वाटले. सर म्हणाले, मुलांनो, आता पावसाळा सुरू होणार आहे, तेव्हा पाण्याने नाला तुंबू नये म्हणून ते नाल्या साफ करायला आले आहेत आणि तुम्हाला नाकं मुरडायला काय झाले?
हा उतारा मी तुम्हाला वाचून दाखवला. उतारा बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं विरामचिन्ह दिलेलं नाही, म्हणजे पूर्णविराम नाही आहे, स्वल्पविराम नाही आहे, तर ही विरामचिन्ह आपण द्यायची आहेत. तुम्ही काय करायचं, हा उतारा वाचायचा आणि विरामचिन्ह तुम्ही द्यायची आहेत. ओके, आपण या ठिकाणी थांबतोय. Thank you friends.